सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातील उन्हाळी कांदा बाजारभाव. आपण जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे तुम्हाला कांद्याचे लाईव्ह भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज उन्हाळी कांदा व लाल कांदा काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती 6863 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये, तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा. आवक होती 14,716 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1550 रुपये, तर कमाल दर मिळाला 2100 रुपये. बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती 72 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये, तर कमाल दर मिळाला 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई लोकल कांदा. आवक होती 35 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती 70 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती 28 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये, तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक होती 1561 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. बाजार समिती आहे सातारा. आवक होती 328 क्विंटल. किमान दर मिळाला 1500 रुपये.